आज आपण बनवलेलं हे कारलं फ्राय बघा, मस्त कुरकुरीत अगदी मासळी फ्राय करतो सेम तसंच झालंय. जसे आपण कुरकुरीत बोंबील किंवा मांदेली कुरकुरीत फ्राय करतो अगदी सेम तसंच आपण हे कारलं सुद्धा फ्राय केलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण ज्या पद्धतीने हे कारलं फ्राय केलंय त्यामुळे कारल्याचा कडवटपणा सुद्धा कमी होतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कारल्याचीच रेसिपी नाही तर कारल्याच्या बियांची सुद्धा एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर सर्वात आधी मी इथे 4 कारले घेतली आहेत, मस्त फ्रेश आहेत. कारली आपण छान धुवून घेतली आहेत. आता आपल्याला ही कापून घ्यायची आहेत. कारल्याच्या देठाचा भाग आणि मागचा भाग कापून टाकूयात. कारल्याला मधोमध कापून 2 भाग करून घेऊयात. कारल्याच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कारल्याच्या बियाचा संपूर्ण अख्खा भाग बाहेर काढून घ्यायचा, कारण आपण या कारल्याच्या बिया टाकून देणार नाही आहोत, यांची सुद्धा मस्त रेसिपी बनवणार आहोत. म्हणून सुरीने अशा पद्धतीने कापून शक्यतो अख्ख्या बियाचा भाग काढण्याचा प्रयत्न करायचा. हे बघा, आपण बियाचा भाग काढून घेतलाय. आता कारला कापून घेऊयात. कारल्याच्या एका भागाचे 3 काप करून घेतले, पण कारला लवकर फ्राय व्हायला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे कुरकुरीत फ्राय व्हायला पाहिजे, म्हणून याचे अजून एक एक भाग करून घेऊयात. हे बघा, आपल्याला ह्याचे एवढे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपण चारही कारली कापून घेतली आहेत, त्याची ह्या पद्धतीने काप करून घेतलेत. आता या कारल्यांमध्ये मीठ ॲड करूयात. इथे मी 1 चमचा मीठ कारल्यांमध्ये ॲड करते. मिठामध्ये कारली छान मिक्स करून घेऊयात. आपण माशांना मीठ लावून ठेवतो किंवा बटाटा भजीसाठी जसं बटाटेला मीठ लावून ठेवतो तसंच आपल्याला कारल्यांना सुद्धा मीठ लावून ठेवायचं आहे. फक्त मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे मिठात मुरवल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. कारल्यामध्ये मीठ मिसळून घेतलंय. आता हे अर्धा तास असंच ठेवूयात. आता 15 मिनिटांनी आपण कारली एकदा हलवून घ्यायची, म्हणजे सगळीकडून मिठात चांगली मुरतील. नाहीतर एका कारल्याला मीठ लागतं आणि काही कारली मिठाशिवाय राहतात, म्हणून 15 मिनिटांनी कारली एकदा मिक्स करून घ्यायची. अजून 15 मिनिटे आपण हे झाकून ठेवूयात. आता कारल्यांना पूर्ण अर्धा तास झालाय. हे बघा, कारल्यांना असं पाणी सुटलंय, हे पाणी काढून टाकायचं. आता एका प्लेटमध्ये 4 चमचे तांदळाचं पीठ घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे कारल्यांना छान कुरकुरीतपणा येतो. ह्याच सोबत घेऊयात 2 चमचे एवढा रवा आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. हे तिन्ही साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण तांदळाचं पीठ, रवा, लाल तिखट छान मिक्स करून घेतलाय. आता कारली ह्यामध्ये घोळवून घेऊयात. कारल्याचा एक एक पीस घेऊन बनवलेला मसाला घट्टसर दाबून चिकटवून घ्यायचा. हलक्या हाताने घोळवून घेतलं तर तेलात सगळा मसाला विरघळेल आणि कारल्याच्या कापांवरती मसाला राहणार नाही, म्हणून घट्टसर मसाला दाबून सगळी कारली अशी बनवून घेऊयात. ही बघा, आपण सगळ्या कारल्यांना मस्त मसाला लावून घेतलाय. आता कुरकुरीत होण्यासाठी फ्राय कशी करायची ते पाहूयात. आपण गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. जसं मच्छी फ्राय करण्यासाठी तेल घेतो तेवढंच तेल घ्यायचं आहे. आपण ही शॅलो फ्राय करून घेतोय. तेल गरम झालंय, आपण कारल्याचे पीसेस तेलात सोडूयात. जेवढे तेलात राहतील तेवढे पीसेस तेलात सोडायचे. गॅसची फ्लेम हाय करायची. कारल्याची काप करून घेतली ती लहान लहान आहेत, त्यामुळे फ्राय व्हायला टाइम लागणार नाही आणि फास्ट गॅसवरती चांगली कुरकुरीत फ्राय होतील. शिवाय जास्त वेळ तेलात राहणार नाहीत, त्यामुळे जास्त तेलकटसुद्धा होणार नाहीत. तर आपण हे साधारण 4 मिनिटे एका बाजूला फ्राय करून घेतली आहेत. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा अशीच फ्राय करून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण यांना 4 मिनिटे फ्राय करून घेतले, मस्त कुरकुरीत झाली आहेत. आता पॅनमधून तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीची कारली पण अशीच फ्राय करून घेऊयात. ही बघा, आपण सगळी कारली मस्त फ्राय करून घेतली आहे. खूप मस्त कुरकुरीत झाली आहे. कारल्याची भाजी कडवट लागते म्हणून खात नसाल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण ज्या कारल्याच्या बिया वेगळ्या काढून घेतल्यात त्या बनवून घेऊयात. मी थोड्या कारल्याच्या बिया फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, त्यासुद्धा घेते. आता आपण तळण्यासाठी पॅनमध्ये तेल घेतलंय, ह्यामध्ये कारल्याच्या बिया ॲड करूयात. आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे पॅनमध्ये तेल घेतल्यावर आधी कारल्याच्या बिया तळून घ्यायच्या आणि नंतर बिया तळून झाल्यावर राहिलेल्या तेलात कारलं फ्राय करायचं. कारल्याच्या बिया कमी कडू असतात म्हणून त्या आधी फ्राय करायच्या आणि राहिलेल्या तेलात कारलं फ्राय केलं की कमी तेल शिल्लक राहतं आणि शिल्लक राहिलेलं तेल कडू असल्यामुळे दुसऱ्या भाजीला वापरू शकत नाही. त्यामुळे शिल्लक तेल फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पुन्हा कारल्याच्या भाजीला किंवा कारलं फ्राय करण्यासाठी वापरू शकता. कारल्याच्या बिया आपण अलटून पलटून हाय फ्लेमवरती फ्राय करून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे बघा, मस्त कारल्याच्या बियांना तपकिरी रंग यायला सुरुवात झाली आहे. जास्त करपवायचे नाहीत, असा रंग आला की काढून घ्यायच्या. तेल निथळून आपण हे पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीच्या बियासुद्धा अशाच फ्राय करून घेऊयात.
हे बघा, आपण कारल्याच्या बिया मस्त सोनेरी रंगात तळून घेतल्यात. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून हे छान सॉफ्ट असतात. आता या बियांना वरून थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात. कारल्यांना जसं जास्त मीठ लावलं तसं मीठ लावायचं नाहीये, अगदी थोडंसं मीठ यामध्ये ॲड करायचं आणि थोडीशी पाव चमचा मिरची पावडर यावर ॲड करूयात. हे आता छान मिक्स करून घेऊयात. हे कारले एवढे कडू नसतात, त्यामुळे असं कुरकुरीत खायला ह्या बिया खूप छान लागतात. तुम्ही यावरती थोडासा लिंबाचा रस सुद्धा ॲड करू शकता, त्यामुळे अजून छान चटपटीत लागतात. तर मंडळी, आज आपण कारल्याच्या मस्त दोन रेसिपी बघितल्या. कारल्याच्या बिया सुद्धा आपण मस्त चटपटीत बनवून घेतल्या आणि कारलं सुद्धा मस्त कुरकुरीत फ्राय करून घेतलं. रेसिपी आवडली असेल तर न विसरता पटकन लाईक करा, रेसिपी मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.